namaskar मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपण संक्रांतीसाठी स्पेशल अशी वाइन कलरच्या आपल्या पैठणीवर आपण एक back neck सुंदर डिझाईन बघणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, मी पाठीमागचा पार्ट जो आहे तो कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण गळ्याची उंची टाकलेली आहे साडेनऊ आणि बघा वरती एक चार इंचावरती एक मार्किंग करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर खाली दोन इंचावरती एक मार्किंग करून गळ्याला जो आपण शेप दिलेला आहे त्या शेपमध्ये तुम्हाला गळा कट करून घ्यायचा आहे. तर आपण अस्तर जे आहे त्या अस्तरवरती मार्किंग करून घेतलेलं आहे आणि आता ते अस्तर जे आहे ते मी कट करून घेते. तर जे आपण मार्किंग केलं आहे त्याच्यावरून तुम्हाला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. बघा गळा कसा दिसणार आहे आपल्याला, तो आतला शेप निघलेला आहे. तर बघा असे दोन पार्ट आपले वेगवेगळे निघालेले आहेत अस्तरच्या बॅक पार्टचे. तर आता ह्या पार्टला आपण काय करायचे, अस्तर जोडून घ्यायचे. तर बघा मी काय केलेलं आहे, बॅक पार्टचा आपला ब्लाऊजचा कपडा आहे मेन फॅब्रिकचा, त्याच्यावरती आपले दोन पार्ट जे आहेत ते ठेवून घेतलेले आहेत आणि त्याच्या मापाचं अगोदर कटिंग करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला शिलाई करण्यासाठी सोपं जाईल. आता मी काय करणार आहे, हा जो गळ्याचा आपला आकार आहे त्याच्यावरती एक पाव इंचाची शिलाई मारून घ्यायची आणि आपण तो गळ्याचा आकार जो आहे तो फोल्ड करून नंतर त्याच्यावरती दाब शिलाई देणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल आयकॉन चिन्ह दाबा, ज्यामुळे काय होईल, मी ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत मिळून जाईल. तसंच तुम्ही कोणत्या गावातून व्हिडिओ बघताय हे सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर बघा गळ्याच्या शेपवरती आपण पाव इंचाची शिलाई मारून घेतलेली आहे. एक्स्ट्रा जो काही कपडा होता तो कट करून घेतलेला आहे आणि आता त्याला छोटे छोटे कट मारून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरून आपल्याला उलट कपडा उलट सुलट पलटवून घेणार आहे, ज्यामुळे आपण त्याच्यावरून दाब शिलाई देऊ शकू. अशा पद्धतीमध्ये आपल्याला गळ्याचा व्यवस्थित शेप जो आहे तो आपल्याला एखाद्या टोकदार वस्तूने किंवा तुमच्याकडे स्क्रूड्रायव्हर वगैरे असेल तर त्याने ते काढून घेऊ शकता. तर बघा मी आता गळ्यावरती दाब शिलाई देत आहे. तर ह्याच पद्धतीने आपल्याला काय करायचे, दोन्ही पार्ट जे आहेत ते रेडी करून घ्यायचे आहेत. आता साईडच्या बाजूसुद्धा याच्या आपल्याला शिलाई करून घ्यायच्या, ज्यामुळे आपलं जे मापाचं आपलं बॅक पार्ट आहे ते आपल्याला रेडी मिळणार आहे आणि एक्स्ट्रा जो काही कपडा होईल तो आपण कट करून घेणार आहोत.
मैत्रिणींनो, आपण भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवरती. प्रत्येक डिझाईनचे व्हिडिओ आपण चॅनलवरती टाकलेले आहेत. तर बघा, एक्स्ट्रा जो काही कपडा होता तो मी त्याला खालच्या बाजूने तसाच फोल्ड करून सोडलेला आहे. आता याच्यावरती आपण लेस लावणार आहे. तर लेस जे आहे ते आपली समोसा लेस वापरलेली आहे. आपल्याकडं अर्जंट ब्लाऊज आला होता आणि मग तो रात्री आपण शिवलेला आहे ब्लाऊज, त्यामुळे आपल्या लेस जी आहे ती थोडीशी नाजूक लावायला पाहिजे होती, परंतु थोडीशी ब्रॉड लेस शिल्लक होती, त्यासाठी मग ती तीच ॲडजस्ट केली आणि आपण लावलेली आहे ब्लाऊजवरती. पण ही पण लेस जी आहे ती एकदम सुंदर दिसणार आहे. आपला वाईन कलरचा ब्लाऊज आहे आणि त्याच्यावरती गोल्डन कलर एक नंबर दिसतो. तर बघा, आपण लेसवरती डबल शिलाई मारून घेतो आहे. तर अशा पद्धतीने आपले दोन पार्ट जे आहेत ते आपल्याला रेडी करायचे आहेत. आता आपला काटाचा जो कपडा आपण छोटासा ठेवला होता बाजूला, तर त्याला काय केलेलं आहे, जेवढं मधलं अंतर आहे तेवढा अस्तरचा कपडा कटिंग केले आहे आणि त्याच्यावरती ते काटाचा कपडा आपण फोल्ड करून घेणार आहोत आणि त्याच्यावरती दाब शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे ज्यामुळे आपला आयत आकार जो आहे तो रेडी होणार आहे. आणि हे दोन पार्ट जे आपण रेडी तयार केलेले आहेत त्या दोघींना त्या दोन्ही पार्टला जॉईंट म्हणून हा मध्ये आपण पार्ट लावणार आहे, ज्यामुळे आपला गळा जो आहे तो एकदम सुंदर असा रेडी होणार आहे. तर याला या गळ्यावरती आपण मधल्या पॅचवरती स्टिच करून घ्यायचं आणि ब्लाऊजला आपल्याला नॉड लावून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित मार्किंग करून घेऊन सुद्धा तुम्ही याच्यावरती शिलाई मारू शकता, ज्यामुळे आपला बॅक पार्ट जो आहे तो एकदम व्यवस्थित रेडी होणार आहे. तर बघा, आपला बॅक पार्ट जो आहे तो रेडी झालेला आहे. तुम्हाला हा गळा जो आहे तो कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.